Hello friends, welcome back to my channel. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पकडलाय आम्ही आणि चाललोय फिरायला. तर आम्ही कुठे चाललोय फिरायला, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल. व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा. बघा कसा लाजून बसला हसत.
तर सांगायचं असं की आज माझी अॅनिव्हर्सरी आहे आणि आम्ही बाहेर गेलो होतो फिरायला. माझ्या मिस्टरांना सुट्टी नव्हती आज, तर ते ऑफिसला गेलेले आणि तिकडून आम्ही त्यांना पिकअप केलं आणि आम्ही गेलो होतो. ओळखा तुम्ही आम्ही कुठे गेलोय, हा कोणता मॉल आहे, तुम्ही कधी आलायत का इथे, मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर आम्ही गेलो होतो मॉलमध्ये आणि तिकडे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती. आज क्रिसमस होता आहे, म्हणजे क्रिसमस आणि माझी अॅनिव्हर्सरी पण आहे, तर खूपच गर्दी होती आज मॉलमध्ये. ॲक्च्युली आम्ही आर सिटी मॉलमध्ये गेलो होतो आणि तिकडे पाच हजाराच्या वर शॉपिंग केल्यानंतर तिथे वाउचर भेटत होते, एक फॉर्म फिलअप करून. तर आम्ही कालच माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी एक नवीन रिंग, डायमंड रिंग खरेदी केली आहे. त्याचा मी शॉर्ट टाकला आहे, चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. ती रिंग तुम्हाला कशी वाटली मला सांगा. तर त्याच्या बदले मी ते वाउचर फिलअप केले. ते वाउचरमध्ये जर लकी ड्रॉ होता, त्याच्यामध्ये जर लकी ड्रॉमध्ये आपला नंबर आला तर त्याच्यामध्ये आपल्याला आयफोन गिफ्ट भेटणार होता. तर मी दोन वाउचर फिलअप करून आली आहे तिथे. बघूया आपल्याला आयफोन भेटतोय का. मला तर वाटतोय मला आयफोन नक्की लकी ड्रॉमध्ये भेटेल. तर तुम्ही माझ्यासाठी प्रे करा की मला आयफोन भेटू द्या आणि मी आयफोनने माझे सगळे व्हिडिओ शूट करेल, मग तुम्हालाही बघायला मजा येईल. तर आम्ही आलो होतो आर सिटी मॉलला. तर खूपच गर्दी होती, खूपच छान छान होतं तिकडे, ऑफर्स होत्या, खूप काही होतं. आणि तिकडे खाली असं ना स्टॉल सुद्धा लागलेले. आणि वरतून बघा हा क्रिसमस ट्री, ते खूप मोठा क्रिसमस ट्री डेकोरेट केला आहे, खूपच छान दिसत होता. आणि गर्दी एवढी होती तर तिथे खाण्यासाठी जो फूड कोर्ट आहे तिथे बसायला सुद्धा जागा नव्हती. मी पंधरा वीस मिनिटं उभं राहून तिथे जागा बघितली होती बसायला, खाय खाण्यासाठी अजिबात तिकडे जागा नव्हती, खूपच गर्दी होती. आम्ही रिटर्न येताना तर अजूनच जास्त गर्दी झाली होती. तिकडे गेम्स चालू होते, क्विज जे असतात शो, क्विज शो पण चालू होते. बघा, इकडे पण खाली त्या लोकांनी वेगवेगळे प्रकारचे स्टॉल लावले होते. तिथेही खूप गर्दी होती. अं, आम्ही तर लवकर सहा सात वाजता तिकडनं निघालो. आम्ही तीनच्या सुमारास गेलो होतो. हा बघा, हा पण अं, काय म्हणतात तुम्ही ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मला माहिती नाही याला काय म्हणतात, पण तेही होतं आर सी टीला. असंच आम्ही थोडं फिरलो, शॉपिंग केली, खाल्लं पिल्लं आणि मजा केली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.